महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आज एकोणतीस मार्च, फाल्गुन अमावास्या दिवस लक्षात आहे का? अनेकांना कदाचित हे लक्षात नसेलही. अनेक जण म्हणतील की अमावस्या आणि पौर्णिमा तर नेहमी येत जात असतेच, आज विशेष का? आज बलिदान दिवस. कोणाचा? शंभूराजेंचा. चाळीस दिवस हाल अपेष्टा सहन करून मृत्यूशी झुंज देऊन शेवटी मृत्यूवरही विजय मिळवणारा आपला शंभूराजा. त्या आठवणी फार वाईट आहेत, त्या कटू आठवणी आहेत, त्या आठवणी इतक्या विदारक आहेत की क्षणभर असं होतं ना की आपण इतिहासात असायला हवं होतं, काहीतरी तिथे मर्दुमकी गाजवता आली असती असं वाटून जातो मनाला कधीतरी. आमच्या एका प्रेक्षकांनी पुनर्जन्मावर आम्ही एक व्हिडिओ केला होता, त्यामध्ये प्रश्न विचारला, तुमचा विश्वास आहे का? तेव्हा आम्ही सांगितलं की हो, आमचा विश्वास आहे, पुनर्जन्मावर सुद्धा आहे आणि भूतकाळावर सुद्धा आहे. मित्रांनो, आज मनापासून एका गोष्टीची कबुली द्यावीशी वाटते. भूतकाळामध्ये जाऊन एक दिवस बदलण्याची मुभा जर आम्हाला परमेश्वराने दिली तर तो दिवस असेल फाल्गुन अमावस्येचा. होय, शंभूराजेंच्या चरणी नतमस्तक होऊन वाटल्यास तर तिथं छाती व छाती आदळून एखाद्या खडकावर आपले डोकं आपटून आम्ही शंभूराजेंना सांगितलं असतं की राजे निघा, राजे इथून निघा, गरज नाहीये राजे, हा वेडेपणा करायची गरज नाही राजे, आपल्या शिवप्रभूंचा थोडासा विचार करा. शिवप्रभू हे जर तुमच्या ठिकाणी असते तर आज शिवप्रभूंनी काय निर्णय घेतला असता, आज शिवप्रभू कसे निसटले असते याचा विचार करा राजे, वेडेपणा करू नका, निघा ना राजे, निघा निघा निघा. तिथल्या खडकांवर छाती आपटली असती, डोकं आपटलं असतं आणि राजेंना विनवणी केली असती की राजे निघा, कारण राजेंचं निघणं खूप गरजेचं होतं तेव्हा. आज जर शंभूराजे त्या काळी तिथून फाल्गुन अमावस्येला जर निसटले असते तर चाळीस दिवसांच्या आतमध्ये महाराष्ट्राचा नाही देशाचा इतिहास बदलला असता, ह्या जगाचा इतिहास बदलला असता. अखेर शेवटी काळाच्या मनात काहीतरी वेगळं होतं आणि तेच घडलं. मात्र या गोष्टीचं सुद्धा राजकारण आपल्याकडचे नेते मंडळी करत आहेत आणि हे बघत असताना अत्यंत वाईट वाटतं. दुःख या गोष्टीचं होतं की ज्या शंभूराजेंनी आपल्यासाठी, तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्यासाठी आपल्या जीवाचं बलिदान दिलं, त्या बलिदानाच्या दिवशी सुद्धा आपण गाफील आहोत. आपल्याला ते आठवतच नाही आहे. Chhaavaa एखादा सिनेमा निर्माण व्हावा लागतो शंभूराजेंचं बलिदान आपल्याला समजण्यासाठी. ही किती दुर्दैवी गोष्ट आहे. आता अनेक जण असं म्हणतील की टी आर पीच्या चक्करमध्ये बोललं जात आहे, टी आर पी. अरे असा कसा टी आर पी घ्यायचा रे? आणि हे टी आर पी साठी चालू आहे का? अजिबातच नाही ना. मुळात एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे आपण की जेव्हा chhaavaa हा सिनेमा प्रसारित झाला, लोकांनी तो बघायला सुरुवात केली, टाहो फोडले लोकांनी सिनेमागृहामध्ये, बघवत नव्हतं शंभूराजेंना असं हाल अपेष्टा सहन करताना. रडलेत कित्येक जण, लहान लहान लेकरं रडले, अनेकांच्या काळजाला चरे पडले आणि मग वाद निर्माण व्हायला लागले की हा क्रूरपणा दाखवायची गरज आहे का? यामुळे जातीय दंगली भडकतील, धार्मिक दंगली भडकतील. जातीय आणि धार्मिक दंगली भडकण्याचं कारणच काय? सत्य इतिहास तुम्ही नाकारू शकता का? aurangzeb ने हाल हाल करून शंभूराजेंची हत्या केली, हा इतिहास तुम्ही नाकारणार आहात का? मराठाशाहीमध्ये, स्वराज्यामध्ये, रयतेच्या राज्यामध्ये कोण गद्दार होते, कोणी फितुरी केलेली आहे, यावर आत्ता चर्चा करण्याची अजिबातच गरज नाही आहे. चर्चा यावर व्हायला पाहिजे की ज्यांनी शंभूराजेंचा हाल हाल करून त्यांचा निर्घृण खून केला, त्यांच्या कबरीचं उदात्तीकरण व्हावं की नाही. अनेक जण म्हणतात की aurangzeb ची कबर म्हणजे मराठ्यांच्या शौर्याचा इतिहास आहे. असं कसं होऊ शकतं? मराठ्यांचं शौर्य फक्त इतकंच आहे? आटके पार झेंडे लावलेले, आटके पार, mughal असो, कुतुबशहा असो, निजाम असो, अहो सगळ्यांना पाणी पाजलंय की तलवारीनं. तो इतिहास आहेच ना आपल्याकडे. मग एखाद्याचं थडगं हे आपल्या मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक कसं काय असू शकतं? मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक म्हणजे पानिपत आहे. होय, त्याचं कारण असं आहे की jitendra awhad सारखे लोक म्हणतात की पानपतावर मराठ्यांचं पानिपत झालं, मराठे हरले. मराठे हरलेले नाही, उपाशी पोटी लढलेले मराठे.
अन्नाचा कण देखील पोटात नसताना, तीन दिवस चार दिवस उपाशी असताना सुद्धा तलवारीचं पाणी पाजलंय मराठ्यांनी. आणि अब्दाली त्यानंतर परत कधीच या देशामध्ये आला नाही. भीती बसलेली होती, फाटली होती टर. हा मराठ्यांचा धाक, ही मराठ्यांची जरम. आणि निर्लज्जपणे jitendra awhad सारखा माणूस म्हणतो की पानिपत म्हणजे मराठ्यांच्या अशौर्याचं प्रतीक आहे. मराठी हरले, मराठे नाही हरले. अब्दालीची आणि त्याच्या अवलादींची हिंमत झाली नाही कित्येक वर्ष या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये येण्याची. तेव्हा ह्या असल्या लोकांचं उदात्तीकरण बंद झालं पाहिजे. आणि यांचं उदात्तीकरण करणारे जे कोणी आहेत ना, त्यांना सर्वप्रथम आत घातलं पाहिजे. बस झालं आता, बंद करा ही ढेरं. शालेय अभ्यासक्रमामधून mughal शिकवले जातात, अकबर किती ग्रेट आहे हे शिकवला जातो, आणि शिवप्रभूंच्या नावावर फक्त एक चॅप्टर, फक्त एक भाग, एक धडा. कशासाठी? अख्खा इतिहास शिकवा. तुम्हाला इतिहासच शिकवायचा आहे ना, तर मग शिवप्रभूंचा आणि शंभूराजेंचा संपूर्ण इतिहास शालेय पाठ्यपुस्तकातून असायला हवा. ही काळाची गरज. आणि हे ज्या दिवशी महाराष्ट्रामध्ये होईल त्या दिवशी आपण म्हणूया, दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. आपल्याकडे ना काही नेते असे आहेत जे फक्त शिवप्रभूंच्या नावाने घोषणा देतात, शंभूराजेंच्या नावाने घोषणा देतात, मोठमोठ्या सभा घेतात, आम्ही शिवरायांचे मावळे आहोत वगैरे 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 म्हणवतात स्वतःला. मात्र एका सुद्धा नेत्याला आजपर्यंत असं का वाटलं नाही की शिवप्रभूंचा समग्र इतिहास हा शालेय पाठ्यपुस्तकातून शिकवला गेला पाहिजे, महाविद्यालयीन पाठ्यपुस्तकातून शिकवला गेला पाहिजे. शिवप्रभू हे फक्त लढाया करत होते का? शिवप्रभूंची मॅनेजमेंट तुम्हाला माहीतच नाही का? त्या दृष्टिकोनातून तुम्ही कधी विचारच केलेला नाही का? अहो, गवताच्या काडीचा देखील वापर केलेला आहे शिवप्रभूंनी, त्यावर प्रकाश पाडा ना. जिजाऊंचे एक वंशज आहेत, आत्ता त्यांचं नाव येत नाही आहे डोक्यामध्ये आमच्या, जाधव. शिवाजी the management गुरु नावाचं पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांच्यावर मध्यंतरी sharad pawar आंच्या पिलावळीनं काळं फासलं, डांबर फासलं त्यांना. कशासाठी रे?
तुमचा नेता मोठा म्हणून तुम्ही कोणालाही काळं फासणार का? कर्तृत्व काय तुमचं? एक ज्या कोणी त्या जाधव साहेबांवर काळं फासलं होतं त्यांनी शिवाजी the management गुरु हे पुस्तक तरी वाचलेलं आहे का? वर चला सोडा, शिवाजी the management गुरु पुस्तक तुम्ही वाचणार नाही का? कारण ते तुमचे राजकीय विरोधक आहे. फाल्गुन अमावस्येची गोष्ट तरी माहिती आहे का? तुमचेच हे आधारवड म्हणतात ना, जाणता राजा म्हणायची गरज नाहीये शिवप्रभूंना, आणि हे असलेच नेते कारणीभूत आहेत महाराष्ट्राच्या ऱ्हासाला, महाराष्ट्राच्या ढासळणाऱ्या राजकीय संस्कृतीला, सामाजिक संस्कृतीला. ठामपणे बोलतोय आज. आम्हाला sharad pawar यांच्या बाबतीमध्ये आदर आहे. मोठे नेते, खूप मोठा राजकीय अनुभव काय कामाला आला? इतकी वर्ष मुख्यमंत्री होते. शालेय पाठ्यपुस्तकामध्ये यांना शिवाजी महाराजांवर दोन धडे वाढवता आले नाहीत, शंभूराजेंचा धडा यांना वाढवता आला नाही, आणि हे आम्हाला शिकवणार कशासाठी? गरज आहे, या गोष्टींची गरज आहे, उघडपणे बोलण्याची गरज आहे. मित्रांनो, आज फाल्गुन अमावस्या, शंभूराजेंचा बलिदान दिवस. देवा परत परत विनंती आहे, भूतकाळामध्ये जाऊन जर एक दिवस बदलण्याची मुभा दिलीस तर मी तेजस सुधाकरराव तुंगार भूतकाळामध्ये जाऊन खडकावर छाती आपटून घेऊन दगड मारून घेऊन डोक्यामध्ये मात्र शंभूराजेंना संगमेश्वरावरून बाहेर काढे. हीच प्रभू श्रीरामा तुझ्या चरणी प्रार्थना आहे आणि हा जाज्वल्य इतिहास कधीही मिटला जाऊ नये इतकीच अपेक्षा करत आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. मित्रांनो, महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुरू झालेली आहे, जी केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होते. आवर्जून घ्या. आपण खूप मोठ्या मोठ्या योजनांना हात घातलेला आहे, मोठे उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे. हे उपक्रम राबवण्यासाठी आपल्याला भक्कम यंत्रणा पाहिजे आणि ती भक्कम यंत्रणा उभारण्यासाठी आपल्याला पाठबळ गरजेचं आहे. म्हणूनच विनंती, यथोचित कार्य सुरू आहे, यथोचित कार्यासाठी तुमचं यथोचित सहकार्य आम्हाला हवं आहे. Double eight double five double zero double eight double five zero double nine eight four three Prapanch परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक, यावर आम्हाला संपर्क करा. आम्ही सगळी माहिती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे कळवू. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. थोडा भावनावश झालो आहे, त्यामुळे गडबड होत आहे थोडीशी बोलण्यामध्ये, बाकी काय नाही. कारण खरंच मनापासून आज वाईट वाटायला लागलेलं आहे की शंभूराजे तुम्ही पाहिजे होते, गरज होती, गरज आहे, गरज आहे, गरज आहे. असो, हरकत नाही, थोडा भावनेवर आवर घालूया, नियंत्रण ठेवतो थोडंसं. मात्र तुम्ही तुमच्या कमेंट्स चालू राहू द्या मित्रांनो. तुमच्या प्रत्येक कमेंटला आम्ही वाचत असतो, त्यावर विचार विनिमय होत असतो, अनेक मार्गदर्शकांसोबत, अनेक लोकांसोबत त्यावर चर्चा देखील होत असते आणि मग नवीन नवीन व्हिडिओज तुमच्या समोर येतात. तेव्हा कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची.